सर, जसं की तुम्ही सांगितलं, अविवाहित मुलं मुली लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहू शकतात, पण त्यांना कायद्याचं जर संरक्षण हवं असेल तर कायद्यानुसार विशेष नोंदणी करावी लागते, करार करावा लागतो.
हं.
त्याबद्दल सविस्तर सांगा.
आता विशेष मी पहिल्यांदा सांगितल्याप्रमाणे तुम्हाला हा जो लिव्ह इन रिलेशन आहे ह्याच्याबद्दलचा विशेष तरतुदीचा असा कुठला कायदा नाही आहे. ह्याचे फक्त प्रिन्सिपल आहेत आणि हे प्रिन्सिपल कसे आलेत, सुरुवात ह्याची झालेली आहे बद्री प्रसाद केसपासून, म्हणजे एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरपासून ही केस झालेली आहे. आता या एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरपासून ही सुरुवात झालेली आहे, त्यानंतर दोन हजार सहाला ह्याला विशाल स्वरूप प्राप्त झाला आणि वेळोवेळी हे घटना घडत गेल्या. आता नंतर ह्याच्यामध्ये नोंदणीचा जर विचार केला आपण, नोंदणी कामी किंवा नोंदणीकरिता कुठली असं स्पेसिफिक नाही, जेव्हा आता याला कॉन्ट्रॅक्टचा आधार दिला आहे, कारण जेव्हा आपण करतो ह्याला रिलेशनशिप कॉन्ट्रॅक्ट म्हणतो. कॉन्ट्रॅक्ट जर आता कॉन्ट्रॅक्ट जर मध्ये जर गेलं तर कॉन्ट्रॅक्टमध्ये काय सांगितलं आहे, वाईड आणि वायडेबल कॉन्ट्रॅक्ट, व्हॅलिड आणि वाईड. तर व्हॅलिड कॉन्ट्रॅक्ट कुठला आहे तर त्याची एज अठरा वर्षे पूर्ण असली पाहिजे आणि त्याचा वयाची जे अठरा वर्षे पूर्ण झाल्यात, आता वयाची अठरा वर्षे पूर्ण असताना कोणीही कॉन्ट्रॅक्ट करू शकतो, पण आता कोणीही कॉन्ट्रॅक्ट करू शकतो म्हटलं तर तिथं मुलाचं वय सांगितलं एकवीस वर्षे, ह्याची बात येते आजपर्यंत. आता कुठल्याही तुम्ही जनरल प्रिन्सिपल घेतलं, जर कॉन्ट्रॅक्टचा विचार केला तर मुलगा आणि मुलगी अठरा वर्षे पूर्ण केले की ते लिव्ह इन रिलेशनमध्ये येऊ शकतात. पण सुप्रीम कोर्टाच्या वेळोवेळीच्या जर आपण न्यायनिवाडे पाहिले तर त्याच्यामध्ये फक्त एकच म्हटलेलं आहे, age of marriage. Age of marriage म्हटल्यानंतर ह्याची बाधा ऑटोमॅटिक येते की तो एकवीस वर्षाचा असला पाहिजे आणि हां मुलगा हां.
मुलगा.
पण आता जर जनरल प्रिन्सिपलचा विचार केला, लिव्ह इन रिलेशनचा कॉन्ट्रॅक्टचा विचार केला तर दोघंही अठरा वर्षे पूर्ण झाले पाहिजेत, त्यांचा ओळखीचा पुरावा असला पाहिजे, त्यांचा पत्ता असला पाहिजे, आता राज्यानुसार धर्म एक असला पाहिजे आणि त्यानुसार कमीत कमी जे की दोनशे दोन हजार रुपयाचा स्टॅम्प त्यांनी स्टॅम्पवरती त्यांनी ॲग्रीमेंट करू शकतात. आता काही विशिष्ट राज्यामध्येच, उत्तराखंड वगैरे अशा काही विशिष्ट दोन तीन राज्यामध्येच असं आहे की ते कोर्टात नोंदणी करणं ब बंधनकारक आहे आणि बाकीकडे फक्त आपण नोटरी करू शकता त्याचा जसा ॲग्रीमेंट त्याच्यासोबत सब सफिशियंट आहे.
अच्छा.
ॲग्रीमेंट करून त्यांचं जे जनरल प्रिन्सिपल जे मेन तीन आहेत, age of marriage, both consent आणि अनमॅरिड असले पाहिजे, हे तीन प्रिन्सिपल लिव्ह इन रिलेशनसाठी क पुरेसे आहेत.
ओके. जर सर तुम्ही सांगितल्यानुसार जर लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहणाऱ्या कपल्सनी जी नोंदणी आहे ती करून घेतली आहे, त्यांचा तो करार कायदेशीर झालेला आहे, मग त्यानंतर जर मुलीच्या किंवा मुलाच्या कुटुंबियांकडून काही दबाव येत असेल, त्यांची इच्छा नसेल, त्यांनी वेगळं व्हावं असं म्हणत असतील, तर मग इथे संरक्षण मिळेल?
बरोबर. आत आता शंभर टक्के हे आपली सोसायटी कधीही आजपर्यंत मान्य केलेली नाहीच आहे आणि त्या मुलाला किंवा मुलीला सोसायटीचा किंवा घरच्याचा दबावाला बळी जाऊ नये म्हणून त्यांच्याकडे एक संरक्षण असावं म्हणून त्यांनी हे लिव्ह इन रिलेशनचं हत्यारच त्यांच्यासाठी संरक्षणाचं हत्यारच आहे किंवा एक स सुरक्षिततेचं कारणच आहे.
आणि जर समजा असं कोणी आले असतील तर पहिल्यांदा काय होतं की मुलीच्या मुलीनं पहिल्यांदा कुठे करतात, एकतर सोम सोसायटीमध्ये बैठक बसते, नाहीतर दुसरी गोष्ट ते पोलीस स्टेशनला करतात.
हं. हं.
पोलीस स्टेशनमध्ये काय होतं, पहिल्यांदा तिथे गेल्याच्या नंतर दोघं दोघांची माहिती असेल तर त्या मुलावरती किडनॅपची केस लागते, किंवा माहिती नसेल, मुलगी कुठे गेली माहिती नसेल तर एक तर मिसिंगची कंप्लेंट होती.
हं.
जर जो कोणी लिव्ह इन रिलेशन, जर माझं सजेशन जर विचाराल, जो कोणी लिव्ह इन रिलेशनमध्ये जर समजा कॉन्ट्रॅक्ट केलं की त्यांनी सगळ्यात पहिल्यांदा दोघांनी मिळून एक सोय अफिडेविट त्या जवळच्या आपल्या जिथं राहतात तिथल्या लगतच्या, म्हणजे ते जिथं जाऊन राहतात तिथल्या नाही की हे जिथं राहत होते, मुलाचं असेल मुलीचं असेल, ह्यांचे जे पोलीस स्टेशन असतील ज्युडिक्शनच्या अंतर्गत त्या पोलीस स्टेशनला जाणं, ह्यांनी एक सोय अफिडेविट सेल्फ डिक्ले डिक्लेरेशन तिथं दाखल करणं, त्या डिक्लेरेशनसोबत हे जे लिव्ह इन रिलेशनचं अग्रीमेंट आहे त्यांनी देणं आणि त्यांनी हे सांगणं गरजेचं आहे, माझ्या घरच्याचा दबाव किंवा माझ्या समाजाचा दबाव व अंतर्गत किंवा आमच्यावरती कुठली तक्रार देत असतील तर ती रद्द ठरण्यात यावं, हे आम्ही आमच्या संमतीने आम्ही इथं जसं राहत आहोत.
हं. हं.
हां, म्हणजे त्याच्यामध्ये काय ते की प्रिकॉशन आहे हे.
अच्छा, म्हणजे मग
आता हे गोष्ट कधी आहे, त्या गोष्ट त्यांच्यावर रजिस्टर्ड होणार नाही कुठली.
हं.
आणि हे जर नंतर करतील काय होईल, मग ह्यांनी पोलीस स्टेशनला गेले की त्या पोलिसांना, संबंधित पोलिसांना यांच्या विरोधात काय करावं लागेल, एफ आय आर नोंद करून घ्यावं लागेल किंवा मिशनची कंप्लेंट नोंद करून घ्यावं लागेल, चौकशी करावं लागेल.
हं.
चौकशीमध्ये जर समजा ऐक नाही तुम्ही सेल्फ डिक्लेरेशन दिलं नाही तर मुलगा मुलगी जिथे एक बाहेर असतील, कुठे बी असतील एक्स वाय झेड, तर त्यांना इथं यावं लागेल, त्यांना स्टेटमेंट द्यावं लागेल. आता स्टेटमेंट इथं देत असताना काय होईल, ह्यांनी जर पहिले कळवलं नाही तर मध्ये आल्यानंतर पोरीवर दबाव येईल, मुलावर दबाव येईल. हां, त्याच्या पहिलंच हे प्रिकॉशन त्यांनी हे करावं की सेल्फ डिक्लेरेशन त्या त्या पोलीस स्टेशनला त्यांनी दाखल करणं, म्हणजे ह्याच्यावर कुठलाही गुन्हा रजिस्टर होणार नाही.
ओके.
हां.
आणि जर समजा सर नोंदणी केलेलीही आहे आणि अ, तुम्ही जसं सांगताय की पोलीस स्टेशनमध्ये जे ॲफिडेव्हिट द्यावं लागतं.
आता तुमचं तेच प्रश्न मी घेतो, तुमचं म्हणणं आहे की बाबा झाल्यानंतर दबाव आल्यानंतर काय, तर आता कसं आहे माहिती आहे का, एखादं डॉक्युमेंट केलं आहे, आता जसं आहे विवाह केला, दोघांचं पटत नाही किंवा व आईचं ऐकून किंवा वडिलाचं ऐकून ती मी मी ह्यासोबत राहत नाही किंवा मला दुसरीकडे जायचं आहे, काय करता तुम्ही, घटस्फोट घेता.
हां, म्हणजे जर ॲक्चुअली वेगळं केलं.
घस घटस्फोट घेण्यासाठी काय प्रक्रिया आहे, तुम्हाला न्यायालयात जावं लागेल, दावा दाखल करा. इथं काय तुम्ही काय केलं, कॉन्ट्रॅक्ट केला, कॉन्ट्रॅक्ट कॅन्सल करावं लागेल तुम्हाला. आणि तुमचं जे मुळामध्ये लिव्ह रिलेशनचं जे जनरल प्रिन्सिपल हे इन्ग्रेडियंट्स आहे, तुम्हाला काय आहे, इयर संपल्यानंतर तर बोथ कन्सेंट आहे. आता तुम्हाला जर समजा एकाचा दबाव येत असेल म्हणून तुम्हाला राहायचं नसेल तर इथं काय झालं, तुमची एकाची कन्सेंट बाजूला चालली, एकाची कन्सेंट बाजूला गेली तर, तर तुमचं कॉन्ट्रॅक्ट संपुष्टात यायला लागलं. मग ते संपुष्टात नेण्यासाठी आहे की नाही, जर ते कॉन्ट्रॅक्ट संपुष्टात न येता जर तुम्ही तुमची बाजू काढून घेतला तर ते मुलावरती तुम्ही कन्सेंट केला, तो मुलगा काय करेल, माझा कॉन्ट्रॅक्ट अजून चालू आहे आणि मी लिव्ह इन रिलेशन, त्याच्या आधारे त्याचं तो संरक्षण करून घेईल.
ओके.
आणि जर समजा तुम्ही संमतीने जर रद्द केलात तर विषय संपून गेला तुमचा राहण्याचा.
अच्छा.
हां.
पण जर समजा दोघंही मुलगा-मुलगी दोघांचीही संमती आहे, त्यांना पुढे कंटिन्यू करायचं आहे.
हं. हं.
पण अ, जसं की आता आपण पाहतो आई-वडिलांचं थोडं ते कठोर भूमिका घेतात आणि त्यांना वेगळं करण्याचा प्रयत्न करतात.
हं, बरोबर आहे, बरोबर आहे. हं. हं.
बळजबरी लग्न दुसरीकडे लावण्याचा प्रयत्न करतात. तर यावेळी कायद्याकडून त्यांना काय संरक्षण मिळतं?
हे लिव्ह इन अग्रीमेंटचा संरक्षण आहे ना त्यांचा, त्यांचं त्यांनी त्याच्या प्रोटेक्शन घेऊ शकतात, कोर्टामध्ये जाऊ शकतात, प्रोटेक्शन दाखवू शकतात आणि ते कोर्टामध्ये स पोलीस संरक्षण मागू शकतात.
अच्छा. हं.
आणि त्यांनी त्याच्यामध्ये प्रोटेक्शन याचिकासुद्धा त्यांनी हायकोर्टात सुप्रीम कोर्टात दाखल करू शकतात की मला माझ्या समाजाचा, माझ्या सोसायटीचा, माझ्या राहत असलेल्या ठिकाणचा किंवा आईवडिलाचा माझ्यावरती दबाव आहे आणि आम्हाला याच्या यांच्यापासून भीती आहे, तर आम्हाला प्रोटेक्शन मिळणं गरजेचं आहे. आणि लिव्ह इन रिलेशन्ससाठी सगळ्यात प्रमुख करण्याचं कारणच हे आहे की त्यांना प्रोटेक्शन मिळावं म्हणून.
हं.
आणि सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा यांना हे प्रिन्सिपल लागू करताना एकच विचार केला आहे की त्यांना जगण्याचा अधिकार आहे, म्हणून ते कोणाच्या दबावावरनं त्यांना जगणं नाकारू शकता का आपण?
हं.
नाही आहे. मग त्याला ते प्रोटेक्शन दिलं जातं. आणि हे प्रोटेक्शन मिळण्यासाठीच आपलं काय की आपल्याकडे एक म्हटलं जातं गाव गावठी भाषेमध्ये, एकतर बाप बाप दाखव नाहीतर शार्प दाखल.
हं. हं.
तसं ह्यांचं कसं आहे, हे जे लिव्ह अँड रिलेशन जे अग्रीमेंट आहे हे त्यांचं बाप आहे, ह्यांना स वा वाच संरक्षण देणारं एक मूळ मूळ आहे.
हं.
हे सगळं जरी भाग झाला, ह्याचा कुठला कायदा विशेष कायदा नसला तर हे जनरल प्रिन्सिपल आहेत. सर्वोच्च न्यायालयाने वेळोवेळी मान्य केलेले जे ज्या जगण्याच्या अधिकारासाठी जे जे लागणारे जे घटक आहेत त्याच्यातून निर्माण झालेले नियमा नियम नियमावली आहे, जनरल प्रिन्सिपल आहे. त्यामुळं याचा गैरवापर किंवा आपल्या माध्यमातून इतर प जर समजा प्रसारित झाला, ह्याचा गैरवापर कुठल्याही जे कायदा आहे, नियमावली आहे, जे प्रोटेक्शन आहे, हे दुधारी तलवार आहे. कसं वापर करायचा ते डिपेंड. एखाद्याला खरोखरच जेन्युअनली गरज आहे तर त्यांनी त्याचा वापर करावा. म्हणून काय आता ह्याच्यामध्ये प बरेच जण प्रश्न काय घेऊन येतात की माझ्या पुढे जरी आली समस्या काय, मुलगी अठरा वर्षे झालेली असतं पण मुलगा अठरा वर्षे झालेला नसतं. ह्यांना बऱ्याच वेळा असतं की बाबा आम्हाला लग्न करायचं आहे, मग लग्न करू शकत नाही मग काय, मग सगळ्यात पहिल्यांदा त्यांना असं वाटतं की माझं लग्न होईपर्यंत हे मुलीचं अठरा आहे, त्याचंही अठरा आहे, मग ते मधले जे तीन वर्षे जे आहेत तेव्हा ते करता येईल का? पण माझ्या ज्ञानानुसार किंवा आतापर्यंत जी माझ्याकडे जी माहिती आली त्यानुसार जेव्हा जेव्हा सर्व सर्वोच्च न्यायालयाचे जेव्हा जे न्यायनिवाडे आले त्याच्यामध्ये एज ऑफ मॅरेज म्हटलेले आहे. एज ऑफ मॅरेजमध्ये कॉन्ट्रॅक्टला कम्पेअर करत असताना ह्याची बाधा नक्की येऊ शकते. त्यामुळे ह्याचा विचार करूनच सोसायटीने ह्याचा दुर दुरुपयोग न करता ह्याचा लिव्ह अँड रिलेशनचा वापर सो केलेले बरं.